आता माहिती सांगा.
हो.
सौर ऊर्जेवर.
हा, यानं काय होतं?
वीज या नाही का, वीज वीज वाया जात नाही सर.
ही वीज कुठून आली याच्यात? सूर्यापासून. सूर्याची उष्णता यांनी इथे घेतली. हां, ही कुठे गेली ती?
ह्याच्यात सर, याच्यात.
याच्यात काय आहे त्याच्यामध्ये?
लाईट आहे सर याला.
नाही, लाईट आला पण लाईट त्याला काही बॅटरी वगैरे घ्यायची?
नाही सर.
स्टोअर कशी होते मग?
वायर जोडलं सर, लगेच लेट.
इथे येते. मग तुम्ही त्यातून कनेक्शन केले. म्हणजे सौर ऊर्जेवर अनेक प्रकारची उपकरणं चालू शकतात. म्हणजे इतर आपली जलविद्युतपेक्षाही स्वस्तामध्ये आणि चांगल्या प्रकारे आपल्याला सकाळी म्हणजे सूर्य उगवल्यापासून ते मावळेपर्यंत याचा उपयोग करून आपल्याला अनेक साधनं वापरता येतील, है ना? आता छोटा प्रयोग झाला, अशा अनेक प्रयोग आता बाहेर चालू आहेत. घरावरती, मोठमोठ्या छतावरती अशा प्रकारचे सौर पॅनल बसवले आणि त्याच्यातून पाणी तापवणे आहे की नाही? आणखी आणि आता आपल्याकडे महाराष्ट्र शासनाने योजना दाखल केलेली की कृषी पंप हा सौर ऊर्जेवर चालणारा तयार केलेला आहे. त्याची सवाटून राहील, कारण वीज निर्मिती जी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी पाण्याच्या ह्याच्यातून उपलब्ध होत नाही. मग त्याच ठिकाणी निर्मिती करून त्याचा वापर करावा, यासाठी सौर ऊर्जा सगळ्यात उत्तम उपाय आहे आणि त्याचा सगळ्यांनी अवलंब करावा, हा या प्रयोगाचा उद्देश आहे. छान आहे की नाही? छान.